यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नशामुक्त कळंबोलीसाठी भव्य रॅली, शेकडो नागरिकांचा सहभाग. तरुण पिढीला व्यसनाधीनतेपासून दूर ठेवण्यासाठी आणि नशामुक्त कळंबोली हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कळंबोली पोलीस स्टेशन आणि कळंबोली मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने 25 सप्टेंबर रोजी एक भव्य रॅली आणि जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाला नागरिक, विद्यार्थी आणि विविध संस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सकाळी 10:40 वाजता नवीन सुधागड स्कूल पासून सुरू झालेली ही रॅली करवली चौक, एसबीआय चौक आणि कार्मेल चौक मार्गे आई माता मंदिर येथे पोहोचली. या रॅलीमध्ये पनवेल येथील विसपुते मेडिकल कॉलेजचे 250 विद्यार्थी, कळंबोली मेडिकल असोसिएशनचे सुमारे 40 सदस्य, कळंबोली पोलीस स्टेशनचे अधिकारी व 40 अंमलदार तसेच कळंबोलीमधील सर्वपक्षीय राजकीय पदाधिकारी असे एकूण 300 ते 350 नागरिक सहभागी झाले होते. रॅलीमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येकाने हातात नशाबंदी आणि व्यसनमुक्तीचे संदेश असलेले फलक घेतले होते. "व्यसनांपासून दूर राहा, नशामुक्त समाज घडवा" अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. रॅलीचा समारोप आई माता मंदिर येथे करण्यात आला. यावेळी कळंबोली पोलीस स्टेशनच्या वतीने उपस्थितांना संबोधित करण्यात आले. समाजात व्यसनाधीनता वाढत असून यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना नागरिकांच्या सहकार्याची आवश्यकता असल्याचे सांगण्यात आले. ड्रग्जची विक्री किंवा सेवन करणाऱ्या व्यक्तींबद्दल कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ कळंबोली पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, असे आवाहन यावेळी करण्यात आले. हा कार्यक्रम केवळ एक रॅली नव्हता, तर समाजातील प्रत्येक व्यक्तीने व्यसनमुक्तीसाठी एकत्र येऊन काम करण्याची गरज अधोरेखित करणारा एक महत्त्वाचा संदेश होता.
यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.